मी इथे पॅटर्न बनवण्यासाठी एक A4 साईजचा पेपर घेतला आहे. याची रुंदी जी आहे ती 8 इंच आहे आणि लांबी जी आहे ती 11.5 इंच आहे. तर इथे तुम्ही कोणताही A4 साईजचा पेपर घेऊ शकतात किंवा जे माप मी तुम्हाला आता सांगितलं आहे त्या मापाचा तुम्ही एखादा पेपर घेऊ शकतात पॅटर्न काढण्यासाठी. तर इथे मी 4.25 इंचावर एक फोल्ड करणार आहे, इथे मार्क करून घेणार आहे 4.25 इंचावर आणि तिथे मार्क केल्यानंतर आपण इथे एक लाईन ड्रॉ करून घेणार आहोत किंवा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. असाच व्यवस्थित पॅटर्न जर बनवला तर आपले जे आपण जे काही बनवतो ते खूप छान पद्धतीने बनतं आणि कुठेही ते चुकत नाही. त्यामुळे मी आधी पॅटर्न बनवून घेत आहे. परत आपल्याला इथे 4.25 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला रेष ड्रॉ करून घ्यायची, लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. असं उलटं फोल्ड करायचं आहे आणि परत आपल्याला असं सरळ फोल्ड करून इथे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते वरती कोपऱ्याला जे आहे ते आपल्याला इथे माप टाकून घ्यायचे आहे. तिथे सगळे जे आहेत ते 4.25 इंचावर मार्क करून असे फोल्ड करून घेतलेले आहेत. त्यानंतर जो शेवटचा फोल्ड आहे त्याच्यावरती आपल्याला असं 1.25 इंचावर असं मार्क करायचं आहे एका साईडने, परत खाली त्याच खाली आपल्याला परत 1.25 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि परत दुसऱ्या बाजूने आपल्याला इथे 0.75 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. आणि इथे इथला भाग आणि इथला जो पॉईंट आहे तो आपल्याला इथे असा जॉईन करून घ्यायचा आहे. या पद्धतीने अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक आकार द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी घेतलेली आहे आणि याचं डायमीटर जे आहे ते 4 इंच आहे. जिथे आपण मार्क केलं होतं तिथून अशी जी वाटी आहे तिथे ठेवायची आहे आणि ही इथे असा आपल्याला आकार जो आहे तो गोलाकार आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने इथे गोलाकार जो आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हा जो आकार जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हळूवारपणे आपल्याला हा आकार जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हा पॅटर्न जो आहे तो खूप छान आहे. तुम्ही लहान मुलांना हे गिफ्टसुद्धा देऊ शकता किंवा स्वतःसुद्धा हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर जिथे हा सरळ भाग आहे तिथे आपल्याला अर्धा इंचावर असं मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला असा गोल आकार जो आहे तो इथे द्यायचा आहे या पद्धतीने. त्यानंतर हा आकारसुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. असा जो पॅटर्न जो आहे तो आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे जो खाली जो मोठा भाग आहे तिथे आपल्याला 0.75 इंचावर असं मार्क करून घ्यायचा आहे. 0.75 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
आणि इथे सुद्धा आपल्याला परत एक वाटीचा वापर करायचा आहे. इथे जे दोन्ही जे भाग आहेत, दोन्ही जे टोक आहेत तिथे अशी वाटी ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे गोल आकार जो आहे, राऊंड जो आहे तिथे मार्क करून आपल्याला हा राऊंड जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर आकार याचा तयार होतो, नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा पॅटर्न कसा वाटला. तर अशा पद्धतीने याचा जो पॅटर्न जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे जे आहे ते इथे शॉपिंग बॅगचा वापर करत आहे. तुम्ही इथे राईस बॅगचा सुद्धा यूज करू शकता. तर इथे जे मेन कपडा जो आहे तो सरळ भाग जो आहे तो वरती आला पाहिजे. अस्तरचा सुद्धा सरळ भाग जो आहे तो मध्ये गेला पाहिजे आणि वरती जो आहे तो उलटा भाग आला पाहिजे. आणि जो पॅटर्न आपण तयार केला होता तो पॅटर्न मी इथे कट करून असा शॉपिंग bag कट करून मी इथे जे आहे ते कपड्यावरती ठेवून घेतलेला आहे. आणि एवढा भाग जो आहे तो आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि आजूबाजूने सगळीकडून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे, एवढा भाग शिवायचा नाही आहे. तर मी ते शिवून घेतलेला आहे. ओपन भाग एवढा जो आहे तो ओपनच ठेवलेला आहे आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो इथे मी कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला छोटे छोटे असे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे जो आपण आतून बाहेर कपडा काढू तर व्यवस्थित असं सरळ बाहेर येईल आणि आकार जो आहे तो व्यवस्थित दिसेल. त्यामुळे आपण इथून इथे जे आहे ते छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत. तर आतून कपडा जो आहे तो मी आता बाहेर काढते, म्हणजे इथे शॉपिंग bag जे आहे ते मध्ये जाईल. तर ह्या पद्धतीने व्यवस्थितपणे आपण जे आहे ते आतून बाहेर कपडा काढून घ्यायचा आहे. असा आकार जो आहे तो आपण पेनाच्या साहाय्याने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने हा आकार जो आहे तो व्यवस्थित बाहेर काढायचा आहे. आणि जो ओपन भाग जो आहे तिथे अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर मी ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे. त्यानंतर असं फोल्ड करायचं आहे. असं फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथं पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूंनी. इथे मी दोन्ही बाजूंनी शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी एक इथे स्ट्रीप घेतलेली आहे, याची जी लांबी जी आहे ती 5 इंच आहे. इथे आपल्याला अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे सरळ. त्यानंतर हा भाग जो आहे तो मध्ये गेला पाहिजे, अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि वरतीसुद्धा आपल्याला एक शिवून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला इथे दोरी अशी जी आहे ती इथे आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. या पद्धतीने सेंटर काढून आपल्याला इथे सेंटरमध्ये ही जी दोरी आहे आपल्याला इथे जॉईन करून घ्यायची आहे. इथे आपल्याला आता टच बटन लावायचं आहे, त्यामुळे मी ते सेंटर काढते. टच बटन लावण्यासाठी इथे सेंटर काढायचं आहे आणि हे टच बटन जे आहे ते ब्लाऊजला लावतात तेच मी इथे टच बटन हे वापरणार आहे.
छोटेवाले. तर इथे सुई धाग्याच्या मदतीने मी हे टच बटन जे आहे ते इथे लावून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर पाऊच जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. कॉईन पाऊच जे आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये तुम्ही एअरपॉडसुद्धा ठेवू शकतात किंवा इथे आपले हेडफोन्स असतात ते सुद्धा ठेवू शकता. बघू शकता पैसे जे आहेत ते खाली पडत नाही आहेत. खूप सुंदर जे पाऊच आहे ते आपलं तयार झालेलं आहे. हे तुम्ही लहान मुलांनासुद्धा गिफ्ट करू शकतात. तर इथे बघू शकता एअरपॉडसुद्धा यामध्ये बसतात. एवढं मोठं पाऊच जे आहे ते याचं तयार झालेलं आहे. किंवा तुम्ही यामध्ये हेडफोनसुद्धा टाकून ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.